Raj Thackeray हे थोड्याच वेळामध्ये मीरा रोड इथं पोहोचणार आहेत आणि याविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी थेट जाऊया दहिसर नाक्याला. आपले प्रतिनिधी शुभम कोळी आपल्या सोबत आहेत, त्यासोबतच मनश्री पाठक मीरा रोडमध्ये सभास्थळावरून आपल्या सोबत आहेत आणि मनोज कुलकर्णी आपले प्रतिनिधी Raj Thackeray यांच्या ताफ्यासोबत आहेत. या सगळ्यांच्याकडून अपडेट आपण जाणून घेणार आहोत, पण पहिल्यांदा जाऊया मीरा रोडमध्ये, कारण मराठी माणसाचा उत्साह त्या ठिकाणी शिगेला पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. मनश्री, मराठी माणसाचा मोर्चा झाला आठ जुलैला आणि त्यापासून एक मराठी माणूस मराठी भाषेसाठी एकजुटीनं या सगळ्यामध्ये उतरल्याचं पाहायला मिळतंय आणि Raj Thackeray आज येत आहेत, त्यामुळे मराठी माणसाचा उत्साह शिगेला पोहोचलाय. मनश्री.
वातावरण हे वेगळं आहे एवढं निश्चित, कारण मीरा भाईंदरमध्ये रोज असणारं वातावरण आणि आज असणारं वातावरण यामध्ये फरक हा आहे की ज्या भागात सध्या मी आहे नित्यानंद नगरमध्ये बहुतांश दुकानं, बहुतांश व्यावसायिक हे इथले अमराठी आहेत, हिंदी भाषिक आहेत किंवा अन्य भाषिक आहेत.
हम्म.
मात्र तरी सुद्धा आज फक्त आणि फक्त मराठीच या संपूर्ण भागामध्ये मला तरी ऐकू येत आहे. सध्या हे व्यासपीठ सज्ज झालेलं आहे. Raj Thackeray हे थोड्याच वेळात या व्यासपीठावर पोहोचतील, आपल्या पदाधिकाऱ्यांचं, मनसैनिकांचं अभिनंदनही करतील. इतकंच नाही तर स्थानिक जनतेचं सुद्धा अभिनंदन करतील, कारण ज्या पद्धतीने मीरा भाईंदर मधला मोर्चा हा सुरुवातीला रोखला गेला होता आणि त्यानंतर चिकाटीनं, जिद्दीनं, धडाडीनं हा मोर्चा झाला, त्याचं कौतुक कदाचित आज Raj Thackeray करतील. त्याच्यामुळे या व्यासपीठावरनं Raj Thackeray काय बोलणार आहे हे तर आपण बघणारच आहोत. मात्र Raj ठाकरेंचं स्वागत अनोख्या पद्धतीने होतंय. इथे काही कोळी बांधव सुद्धा आलेले आहेत. आम्ही ऐकलंय की आगरी कोळी पद्धतीनं पारंपरिक शैलीत, आता गाणं सुद्धा वाजतंय, त्या शैलीतच Raj ठाकरेंचं स्वागत होणार आहे.
व्हायलाच पाहिजे, कारण ही मुंबई जर पाहिली तर ही कोळी आणि आगरी समाजाची आहे. इथे हक्क कोळी आणि आगरी समाजाचा आहे. हे परप्रांतीय इथे येणार, मराठी माणसावर मुजोरी करणार, तुम्ही पोटं भरणार आणि आम्हाला दादागिरी शिकवणार. आता काय चाललंय विधानसभेत? सराईत गुंड घुसतात, मकोकाचे आरोपी घुसलेत, कोण तिकडे बोलत नाही. पण आम्ही मराठीसाठी उठले तर आम्ही दहशतवादी. चालेल, आम्ही मराठीसाठी दहशतवादी हो, पण आमच्या मराठी अस्मितेसाठी हिंदू जननायक आणि मराठी हृदय सम्राट जे करतायत त्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि मीरा भाईंदरमध्ये सगळ्यांना दाखवून देणार हा मराठी माणूस आणि या मराठी माणसाचा आवाज कोणी दाबू शकत नाही.
नक्की जे काही झालं त्यानंतर मीरा भाईंदर मधल्या ज्या प्रतिक्रिया मी घेतेय त्यामध्ये सर्वसाधारणपणे हेच सांगितलं जात आहे की आता आम्ही मराठी बोलतोय, ज्या पद्धतीने मोर्चा झाला त्या पद्धतीने. मला तुम्ही सांगा की मीरा भाईंदर मध्ये आता मराठी ऐकू येतंय का? तुम्ही व्यापाऱ्यांशी बोललात का, इथल्या स्थानिकांशी बोललात का?
मराठी दणका पडल्यानंतर आता बरेचसे व्यापारी आपण मराठीत सुरुवात केली तर मराठीत बोलतायत आणि हा विजय आहे असं मला वाटतं मराठी माणसाचा.
तुम्ही कुठनं आलात?
आम्ही अ, पालघरमधनं सातपाडी गाव आहे, जिथे महाराष्ट्र नवनिर्माण नवनिर्माण सेनेची ग्रामपंचायत आहे, सत्ता आहे, ते सरपंच सुद्धा आमच्या सोबत आहेत. त्या सातपाडी गावातनं आम्ही आलेलो आहोत, जिथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सत्ता आहे.
बरं, तुमच्या गावात कुठली भाषा बोलली जाते? मराठीच आहे प्राधान्यक्रमाने?
मराठीलाच जास्त प्राधान्य दिलं जातं.
अच्छा, आदिवासी बांधवांची जी भाषा आहे?
हो आहे ना, आदिवासी बांधवांची सुद्धा मराठी आहे. अ, आमच्या गा चाळीस हजार लोकसंख्या असलेल्या गावात सर्व धर्म आणि सर्व जातीचे लोक राहतात. तरीही आमच्या गावातला प्रत्येक जातीचा, प्रत्येक धर्माचा लोक हा आवर्जून मराठी भाषा बोलतो आणि मी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची मनसैनिक आहे आणि याचा मला खूप आनंद होतोय.
नक्की आपण बघतोय की सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद तर आहेच, मात्र आता सगळ्या या मीरा भाईंदर असेल किंवा दहिसर बोरिवलीपासून अनेक मनसैनिक येत आहेत, त्यांच्याकडनं हेच सांगितलं जात आहे की या संपूर्ण कार्यक्रमावर आपल्याला मराठीची छाप असलेली बघायला मिळते आहे. आज अभिनंदन करण्यात येत आहे राज ठाकरेंकडून मनसैनिकांचं. जो मोर्चा निघाला तो प्रचंड बोलका होता, त्यानंतरचा इतिहास सर्व महाराष्ट्राने बघितलेला आहे, त्यानंतरच्या घडामोडी सर्व महाराष्ट्राने बघितलेल्या आहेत. त्याच्यामुळे इथून पुढचा काळ हा मीरा भाईंदर, बोरिवली, दहिसर यामध्ये या भागात सुद्धा मनसे आपले पाय रोवण्याच्या तयारीत आहेत असं चित्र मला आज तरी या सभेवरून बघायला मिळत आहे.
अगदी अगदी मनश्री, त्यामुळे राज ठाकरेंची प्रतीक्षा आता तिथल्या सगळ्या मनसैनिकांना असल्याचं पाहायला मिळते. तुम्ही आमच्या सोबत अशाच राहा. यानंतर जाऊया दहिसर नाक्याला, आपले प्रतिनिधी शुभम कोळी आपल्या सोबत आहे. शुभम, ठिकठिकाणी राज ठाकरेंचं स्वागत केलं जाणार आहे. दहिसर नाक्याला सुद्धा राज ठाकरेंचं जंगी स्वागत करण्यासाठी सगळे मनसे आणि पदाधिकारी आणि कार्यकर्ते जमलेले आहे. काय वातावरण आहे दहिसर नाक्याचं?
निश्चित पाहिलं तर सध्या मी आहे दहिसर नाक्यावरती. आपण माझ्या मागचा जो हा दृश्य पण या ठिकाणी पाहत आहोत, तिथूनच मनसे प्रमुख Raj Thackeray जे आहेत ते मीरा रोडमध्ये प्रवेश करणार आहेत. परंतु मागच्या बाजूला पाहिलं तर आता मोठ्या प्रमाणात मनसैनिकांची गर्दी जी आहे ती या ठिकाणी येऊ लागलेली आहे. याच ठिकाणावरून मनसे प्रमुख Raj Thackeray जे आहेत ते मीरा रोडमध्ये प्रवेश करणार आहेत. जंगी स्वागत त्यांचं पहिले या मीरा रोडच्या या दहिसर नाक्यावरती करण्यात येणार आहे. मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करत मनसैनिकांकडून एक मोठी अशी बाईक रॅली देखील या ठिकाणी काढण्यात येणार आहे. तर पण पाहू शकतो की अनेक मनसैनिक जे आहेत या ठिकाणी दहिसर नाक्यावरती Raj Thackeray यांच्या स्वागताकरिता येऊ लागलेले आहेत. तर संपूर्ण मीरा रोड या परिसरामध्ये आपण पाहिलं तर आज मनसेचे झेंडे असतील, त्याचबरोबर राज ठाकरेंच्या स्वागताचे बॅनर जे आहेत ते मोठ्या प्रमाणात झळकताना एकंदरीत दिसून येत आहेत. काही वेळातच Raj Thackeray जे आहेत ते या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि याच ठिकाणावरून दहिसर नाक्यावरून ते मीरा रोडमध्ये जे आहेत प्रथम प्रवेश करणार आहेत. दहिसर नाक्यावरती त्यांचं एक जंगी स्वागत झाल्यानंतर ज्या ठिकाणी या वादाची ठिणगी संपूर्ण प्रमाणात पेटली होती तेच म्हणजे की बालाजी चौक, त्या ठिकाणी देखील Raj Thackeray यांचं मोठ्या प्रमाणात मनसैनिक असतील किंवा मीरा रोडमधील जे मराठी बांधव आहेत त्यांच्याकडून जे आहे ते स्वागत करण्यात येणार आहे. मोठ्या प्रमाणात तिथे जेसीबीच्या सहाय्याने त्यांच्यावरती फुलांची उधळण देखील करण्यात येणार आहे. आणि त्यानंतर आपण जर पाहिलं तर मे प्रमुख जे ठिकाण आहे त्या ठिकाणी Raj Thackeray त्यांच्या सभेस्थळी जे आहेत ते पोहोचणार आहेत. परंतु आपण विचार केला तर बालाजी चौकापासून ज्या ठिकाणी या वादाची संपूर्ण ठिणगी पेटली होती त्या ठिकाणाहून अगदी हाकेच्या दोनशे मीटर अंतरावरती जे आहे ते मनसेच्या एका नव्या शाखेचं देखील उद्घाटन जे आहे ते Raj Thackeray जे आहे ते करणार आहेत.
हम्म हम्म
पाहिलं तर मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते देखील या ठिकाणी येऊ लागले. आता गेल्या काही दिवसांपूर्वी मोर्चा निघाला होता, आज Raj Thackeray स्वतः कौतुकाची थाप द्यायला येत आहेत. कसा उत्साह आहे नेमकं, तुम्ही कुठून आलात?
आम्ही मीरा भाईंदरचे लोकल आहेत आणि मी स्वतः तमिळ आहे. आज आमच्या आहे ना जल्लोषचा दिवस आहे, जे राजसाहेब येतात आणि आमच्या जे मराठी मोर्चाला विरोध केला होता त्यांना बरोबर आम्ही साडेतीन उत्तर दिलेलं आहे आणि आज राजसाहेब येणार, आम्हाला चांगली गोष्ट आहे ते.
मीरा भाईंदरमध्ये तुम्ही राहतात, तमिळ आहे तुम्ही असा उल्लेख केलाय, प्रामुख्याने तुम्ही या मीरा भाईंदरमध्ये कोणत्या भाषेत प्रामुख्याने बोलता तुम्ही?
मराठी, मी पण मराठीच बोलतो ना, महाराष्ट्राचा आहे तर मराठी बोलायला लागणार ना, मराठी आहे.
महाराष्ट्रामध्ये आहे तर मला मराठी बोलायचं आहे.
आता मी एक गोष्ट बोलतो, आमच्या म्हणजे तमिळनाडूमध्ये कधी गेलं तर ते कधी हिंदी बोलणार नाही, कारण तमिळच आहे तिकडे, फक्त तमिळच आहे.
फक्त इंग्लिश आणि तमिळ आहे तिकडं.
तर आपल्या इकडे महाराष्ट्रामध्ये मराठी का बोलत नाही? का आपल्या मराठी भाषा आपण लपवायचं? मराठी भाषा तेवीसशे वर्ष जुनी आहे, तर हे हिंदी काय आत्ता आता आलेलं आहे. तर आम्ही अभिमाने आम्ही तम मराठी बोलणार.
तुम्ही कुठून आलात, कुठे राहता नेमके?
काशीमीरा काशीमीरा काशीमीरातून आलोय मी. मी मराठी सपोर्ट करतोय. मी मी मिश्रा आहे तरी पण मी मराठी सपोर्ट करतोय आणि मला अभिमान आहे मराठी बोलायचं.
परंतु परंतु ज्या अर्थाने आपण पाहिलं तर मीरा भाईंदरमध्ये जे आहेत ते परप्रांतीय अनेक आहेत, ते हिंदी भाषेचा मोठ्या प्रमाणात प्रयोग करतात. गेल्या काही दिवसांपूर्वी मोर्चा देखील निघाला होता, त्याला अनुसरून तुम्ही मिश्र आहात, तुम्ही कोणत्या भाषेचा प्रामुख्याने वापर करता?
मी मराठीच बोलतोय, माझा स्टोअर पण आहे मोबाईलचा, मी मराठीच बोलतोय आणि मला अभिमान आहे इकडं मराठी बोलायचं आणि ते सर्वांना बोलायला पाहिजे असा माझा हे आहे मत आहे.
निश्चित पाहिलं तर अनेक मनसैनिक असतील, त्याचबरोबर मराठी
अगदी शुभम, या ठिकाणी या सगळ्या कार्यकर्ते मनसेचे आहेत, पण कोणी मिश्रा आहे, कोणी तामिळनाडूचे कार्यकर्ते आहेत, तमिळ आहेत, मात्र मराठीचा अभिमान असल्याचं हे कार्यकर्ते सांगतायत आणि हीच अपेक्षा एका मराठी माणसाची आहे. तुम्ही मराठी बोला, मराठी शिकायचा प्रयत्न करा, मराठीचा सन्मान करा, एवढीच अपेक्षा आहे. पुन्हा एकदा जाऊयात, मनश्री पाठक सभास्थळावरून आपल्या सोबत आहेत. मनश्री, आपण बघितलं काही बोलक्या प्रतिक्रिया आता तू सुद्धा ऐकल्या असतील. दहिसर नाका असेल, बोरिवली असेल, त्याचबरोबर मीरा रोडचा मुख्य चौक असेल, या ठिकाणी कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमायला सुरुवात झाली आहे. राज ठाकरेंचं तिथं जंगी स्वागत होणार आहे, तर ज्या ठिकाणी सभा होणार आहे तिथं सुद्धा एक प्रफुल्लित आणि वेगळं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. मराठीचा सन्मान घेऊन, मराठीचा अभिमान घेऊन तिथं प्रत्येक जण दाखल झालेला आहे. मनश्री,
नक्की मराठीचा सन्मान घेऊन प्रत्येक जण दाखल झालाय, जे मी वारंवार बोलते. परत एकदा आपण दृश्यांकडे जाऊयात की अनेक जण जे अमराठी आहेत विशेषतः ते या सभेला येताना आपल्याला बघायला मिळतात. त्यासोबतच काही व्यावसायिक असतील, काही दुकानदार असतील, ते सुद्धा या सभेला आलेले आहात. मला सांग की तुझी मातृभाषा मराठी आहे का?
हो.
आणि मीरा भाईंदर मधलाच रहिवासी आहे?
हा.
तुम्ही कुठून आलात?
तो मीरा रोडवरचा.
मीरा रोडचे आहात. तुमची मातृभाषा मराठीच आहे.
मराठीच आहे.
आता मीरा रोड मध्ये मराठी ऐकायला मिळतंय का बऱ्यापैकी?
काय बोलता तुम्ही? काय बोलले मला कळालं नाही मला.
मराठी ऐकायला मिळतं का मीरा रोड मध्ये आता?
की आहे मी मराठीच आहे मी.
अच्छा
हा, आणि राजसाहेबांचा खास मी सेवक आहे मी.
अच्छा, तुमची मातृभाषा कुठली आहे?
माझी मरा मराठीच आहे माझी.
अच्छा, आता शिकला?
हो, हां, मी खुद मराठी आहे तर.
अच्छा, बर. तर त्याच्यामुळे आपण बघतोय की इथली जी प्रतिक्रिया आहेत त्या आपण मराठीच असल्याचं ते सांगतायत. इतकंच नाही तर सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा सुद्धा आनंद आपल्याला बघायला मिळतो आहे. मला सांगा की तुम्ही मीरा रोडमध्ये किती वर्षांपासून राहतात, इथलेच रहिवासी आहात का?